दावणीला खरेदी कधी होते, काय बोलाल?
खरेदी केल्यात मी, दोन खरेदी आहेत आपल्या.
ते चाहत्यांसाठी कालच उतरवल्या, बरोबर आहे.
कालच बैल उतरल्यात घरी.
आणि कुठेतरी त्यासाठी तुमचं स्वागत सुद्धा करणार आहे सर्व सोन्या फॅन्स. आज जो राजा पलाला,
चांगली वासरच घेतल्यात आपण. आपण काय लय, कारण काय झालाय ट्रेंड, सर्व इंजेक्शनवर बैल पळतात ना. आपण काय एवढा लखपती माणूस नाही किंवा जर जागा जमीन विकली नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण बैल जर बाद झाल्यानंतर पंधरा ना वीस लाख ना तीस लाख रुपयाचा ते आपण दोन घेऊ शकतो, परत आपण बैल घेऊ शकत नाही.
नाही घेऊ शकत,
त्याच्यामुळं मी वासरं चांगल्यापैकी चांगल्या पैशाला घेऊन आणि चांगल्या माणसां, म्हणजे जी माझी जुनी माणसं आहेत त्यांच्याकडनं घेऊन, पहिले प्राधान्य मला असतं बैल देताना, त्यांच्याकडनं चांगल्यापैकी मी वासरं घेतल्या, चांगल्यापैकी तयार केल्यात.
बरोबर.
म्हणजे अजून तुम्हाला एक महिन्यात दिसतील. आता एक महिना मी त्यांचा पूर्ण प्रॅक्टिस घेईन, सराव घेईन आणि सर्व फिटनेस घेईन, त्यांची फिटनेस चांगली करीन ना, मग मी मैदानात दिस.
सराव.